जय जवान! शेतकऱ्यांचा सातबारा कोरा! जय जवान! कापसाला 12,000 रुपये भाव! कापसाला 12,000 रुपये भाव! जय जवान! जय जवान!
सातबारा कोरा यासाठी Bacchukadu यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन उभारलं. अन्नत्याग आंदोलन आणि पदयात्रा यानंतर तिसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रातील संपूर्णतः चक्काजाम आंदोलन केले जात आहे. आणि आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, आपण दारव्हा बसस्थानकावर येथे उपस्थित आहोत आणि आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, येथे संपूर्ण कार्यकर्ते रस्त्यावर बसलेले आहेत आणि आपल्या मागण्यासाठी रस्ता जाम करून बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी थेट वार्तालाप करूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या कोणत्या मागण्या आहेत. तर भाऊ, आपण येथे बसस्थानक परिसरामध्ये बसलेले आहात, चक्काजाम केलेला आहे, तर काय मागण्यासाठी आपण येथे बसलेले आहात? आधी आपलं नाव सांगा.
बाकीचे बसा, चला. बाकीचे बसा.
काय मागण्यासाठी?
मुख्य मागणी आमची शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी, सरसकट कर्जमाफीचा मुद्दा आहे. जसं की महायुती सरकारने आपल्या वचननाम्यात सांगितलं होतं की आम्ही सर्व सर्व शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करू, सातबारा कोरा करू. असं केलं नाही, वर्षाच्या वर झालं. त्यानंतर Bacchubhau Kadu यांनी जे पदयात्रा काढली होती 108 किलोमीटरची दारव्हा शहरात, त्या पदयात्रेला तेव्हाही सरकारने दखल नाही घेतली. त्यामुळे आता हा दुसरा टप्पा म्हणून शेतकऱ्यांचा रास्ता रोको चक्काजाम आहे आणि आता हे नाही झाल्यास 2 ऑक्टोबरला आम्ही सर्व शेतकरी मंत्रालयात जाणार.
मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांसाठी एक समिती नेमण्याचं आश्वासन दिलेलं आहे, तर ही समिती नेमणार आहे, तर या मागण्या पूर्ण होताना आपल्याला दिसतील का?
मागण्या पूर्ण त्यांनी केल्या नाही तर आम्ही यापेक्षाही अधिक तीव्र आंदोलन या पुढे करू आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करून घेऊ व त्यासोबतच आमच्या बाकी मागण्या आहेत, ते जसं की शेतीच्या पेरणी ते कापणी या MRGSमध्ये घेण्यात यावी, अपंगांचा 6,000 रुपये मानधन करण्यात यावं व तसेच समजा बाकी आणखी जे मागण्या आहेत त्या मागण्यासाठी आम्ही
बरं, आज हा संपूर्ण चक्काजाम आंदोलन चालू आहे, यामध्ये जर आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर समोरचा टप्पा काय असणार आहे?
समोरचा टप्पा आमचा असा आहे की आम्ही मंत्रालयात आम्ही 2 ऑक्टोबरला.
ऑक्टोबर 2 सरकारला दिलेली आहे. 2 ऑक्टोबरला आम्ही मंत्रालयात घुसून मंत्रालयाचा ताबा घेऊ आणि संपूर्ण कर्जमाफी
तर आज हा रस्त्यावर चक्काजाम आंदोलन आहे आणि यामध्ये जर संपूर्ण मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही 2 ऑक्टोबरला मंत्रालयात घुसू आणि संपूर्णतः मुंबई चक्काजाम करू, अशा प्रकारचं यांनी सांगितलेलं आहे. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, दारव्हा.